आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या.
श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोट या धर्मादाय न्यासाच्या वतीनं आपण दिनांक 14 वार शनिवार रोजी वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन असा हा आपण कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आणि पर्यावरणपूरक आणि वसुंधरा बचाव या उपक्रमाअंतर्गत आपण हे एक आपलं कार्यक्रम आपण राबवित आहोत. आणि ते 14 तारखेला सन्माननीय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या शुभ हस्ते, आणखी रमाकांत डाके साहेब CO नगरपालिका, राजेंद्र टाकणे साहेब PI north police station आणि तसेच सन्मान्य जन्मेजयराजे भोसले असणार आहेत, सन्माननीय अमोलराजे भोसले हे सुद्धा असणार आहेत. हां, तर या सगळ्यांच्या जन्मेजयराजे विजयशिवराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय अमोलराजे जन्मेजयराजे भोसले यांच्या पुढाकाराने आपण हे सदस्य कार्यक्रम आपण राबवित आहोत. नुसतं आपलं वृक्षारोपण न करता वृक्षारोपण बरोबर वृक्ष संवर्धन करण्याच्या दृष्टिकोनातून आपण त्याला ट्री गार्ड वगैरे असं लावून आणि नित्यनियमानं पाणी घालणं वगैरे हे सुद्धा आपण हे ही जी योजना आपण हे शेवटपण आपण राबवतो. फुलं झाडं देखील अशी असणार आहेत की फुलं झाडे ही मोठी मोठी होणार आणि मोठी झाल्यानंतर त्या फुलाचा सुगंध असं म्हणतात दरवळावा. सकाळ सकाळी फिरायला येणाऱ्या लोकांना किंवा संध्याकाळी फिरायला येणाऱ्या लोकांना देखील याचा सुगंध दरवळायला पाहिजे. वातावरण प्रसन्न वातावरण करण्याच्या दृष्टिकोनातून हे आपण हे राबवतो, वृक्षारोपण हाती घेतलेलं आहे.